नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे सात एप्रिल दोन हजार पंचवीस. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती, आवक आले चार हजार चारशे बावन्न क्विंटल, किमान दर आहे चार हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर आहे चार हजार दोनशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे दहा रुपये. पुढील बाजार समिती आहे सोलापूर, आवक आलेले एकशे एक्कावन्न क्विंटल, किमान दर आहे चार हजार दोनशे साठ रुपये, कमाल दर आहे चार हजार तीनशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पंच्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड वाशिम, आवक आलेले अठराशे क्विंटल, किमान दर आहे तीन हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे चार हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम, आवक आलेली तीन हजार क्विंटल, किमान दर आहे तीन हजार नऊशे वीस रुपये, कमाल दर आहे चार हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे वीस रुपये.